नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. देवदर्शनाला निघालेल्या सहा जणांना अक्षरशः भरधाव कंटेनरनं चिरडलं. बीड तालुक्यातील नामलगाव फाटा येथील उड्डाणपुलाजवळ हा अपघात झाला असून या चौघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले होते. जखमींना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सकाळी सातच्या सुमारास हा अपघात झाला. मृत तरुण हे पेंडगाव येथे मारुतीच्या दर्शनासाठी निघाले होते, मात्र भरधाव वेगात आलेल्या कंटेनरने पायी निघालेल्या तरुणांना उडवले. या चौघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जखमी झाले होते. जखमी तरुणांची प्रकृती गंभीर होती, त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. दरम्यान अपघातानंतर धुळे सोलापूर महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनास्थळी रक्तमासांचा चिखल झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत कंटेनर चालकाला ताब्यात घेतले आहे. अपघातात मृत झालेल्यांची ओळख पटवण्याचे काम पोलिसांकडून सुरू होते. आकाश अर्जुन कोसळे, दिनेश दिलीप पवार, विशाल श्रीकृष्ण काकडे, किशोर गुलाब तावरे, अनिकेत रोहिदास शिंदे आणि पवन शिवाजी जगताप अशी मृतांची नावे आहेत. सोलापूर धुळे महामार्गावर काही दिवसांपूर्वी गढीजवळ सहा तरुणांना भरधाव वाहनाने चिरडले होते. आता पुन्हा अशीच घटना घडली आहे. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात ब्लॅक स्पॉट अर्थात अपघात प्रवण स्थळ आहेत, मात्र प्रशासनाकडून त्यावर कोणत्याही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.